नेमकं काय काय विचारलं गेलं आणि कशा प्रकारे तुम्ही आज सामोरं गेलात चौकशीला?
आज मला माझ्या व्यवसायाबद्दल माहिती विचारली, ती सगळी माहिती मी त्यांना पूर्ण केली. पण आज ह्या गोष्टीचं वाईट वाटलं की आम्हाला आरोपीच्या रजिस्टरमध्ये सही करावी लागली. आरोपीच्या रजिस्टरमध्ये आम्हाला सही करावी लागली आणि मी आम्ही त्यांना मी त्यांना जेव्हा सांगितलं की आम्ही इथे हजर राहतो, पण त्यांनी आम्हाला एक ते पाचच्या वेळात जरी तुमची चौकशी, तुम्हाला प्रश्न विचारले असतील, नाही विचारले तरी तुम्हाला इथे बसून राहायचंच आहे. म्हणजे एक ते पाचच्या वेळात आम्हाला कंपल्सरी चार तारखेपासून आठ तारखेपर्यंत सकाळ म्हणजे एक वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत इथे बसवून ठेवणार. त्यावेळेला आमची चौकशी होईल. आज माझी चौकशी पूर्ण झाली, कागदपत्र पूर्ण केले त्यांना जेवढे पाहिजे होते, तरी पण मी उद्या आणि आठ तारखेपर्यंत यायलाच लागणार आहे असे त्यांना कोर्टाचे आदेश दिल्यामुळे त्यांनी आम्हाला तसं सांगितलं.
काय
अँटी करप्शन कार्यालयाच्या वतीने आज दुपारी एक वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत माझी पत्नी आणि माझा मुलगा यांना चौकशीसाठी बोलवलं होतं. त्या पद्धतीने आम्ही कुटुंब या ठिकाणी आलो. त्या ठिकाणी त्यांनी सकाळपासून आत्तापर्यंत विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं त्यांना आम्ही दिली, आवश्यक ती कागदपत्र दिली आणि अशा तऱ्हेने आजचा दिवस आमचा संपलेला आहे. उद्या पुन्हा एकदा सकाळी एक वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत इथे हजेरी लावायची आहे. त्यामध्ये सुद्धा अधिक माहिती विचारली जाईल, ती माहिती आम्ही देण्यास तयार आहोत.
आज कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले किंवा काय?
आता आजच्या दिवसभरामध्ये माझी पत्नी अनुजा तिच्या व्यवसायासंबंधीचे, उत्पन्नासंबंधीचे जे कागदपत्र होते ते त्यांनी आज त्या ठिकाणी माहिती घेतलेली आहे. आज तिची माहिती, संपूर्ण माहिती पूर्ण झालेली आहे कागदपत्राची. उद्या सकाळीच्या वेळेमध्ये शुभमचं घेतलेलं असं मला अपेक्षित आहे. महाराष्ट्र अँटी करप्शन ब्युरोच्या कार्यालयामध्ये रत्नागिरी येथे माझ्या पत्नीला आणि माझ्या मुलाला हायकोर्टाच्या आदेशाप्रमाणे चार मार्च ते आठ मार्च या कालावधीमध्ये हजेरी आणि जी आवश्यक माहिती पुरवण्यासंबंधीचे आदेश हायकोर्टाने दिलेले आहेत, त्या पद्धतीने त्या ठिकाणी माझी पत्नी आणि माझा मुलगा त्या ठिकाणी हजर राहणार आहे. संपूर्ण सहकार्य करण्याची माहिती द्यायची भूमिका आमची त्या ठिकाणी निश्चितपणे राहणार आहे. आणि त्याबरोबर माझ्या मोठ्या भावाला दीपकला आणि माझी वहिनी अनुराधा ह्या दोघांनासुद्धा यासंबंधीची चौकशीसाठी नोटीस आलेली आहे. तीही दोघं त्या ठिकाणी आज दुपारच्या वेळेमध्ये हजर राहून जी माहिती विचारतील त्याची माहिती आम्ही उपलब्ध करून देणार हा आप आपल्याला विश्वास देऊ इच्छितो.
तर पुन्हा एकदा तुम्हाला नोटीस बजावण्यात आलेली एस सी बीकडून, ती नेमकी काय आहे?
हां, मलासुद्धा वैयक्तिक त्यांनी उद्या मंगळवार पाच तारखेला दुपारी एक वाजता रत्नागिरीच्या कार्यालयामध्ये हजर राहण्यासंबंधीची नोटीस दिलेली आहे. मी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे हे आपल्याला सांगू. निर्भय बनो या माध्यमातून ॲडव्होकेट असीम सरोदे असतील, त्यांचे सहकारी असतील, यांनी संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्रामध्ये निर्भय बनो या अनुषंगाने एक चळवळ उभी केलेली आहे. निश्चितपणे ह्या लोकसभेच्या, विधानसभेच्या पुढच्या निवडणुकीच्या अनुषंगाने ई व्ही एम मशीन असेल, इतर अनेक गोष्टी असतील, त्यातल्या अंतर्गत काही गोष्टी असतील, त्या जनतेसमोर याव्यात या उद्देशाने कायद्याच्या चौकटी बसून बसून यासंबंधीची माहिती द्यायला सुरुवात केलेली आहे. माझ्या माहितीप्रमाणे अकरा तारखेला रत्नागिरीमध्ये सुद्धा निर्भय बनोच्या माध्यमातून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जनजागृतीची सभा होणार आहे. त्या सभेमध्ये आम्ही सर्व मंडळी सहभागी होणार आहोत. निश्चितपणे एक चांगली भूमिका, जनजागृती भूमिका त्यांनी घेतलेली आहे, ती नक्कीच स्वागतार्ह आहे.
त्यांनी केलेल्या आरोपांची चौकशी व्हावी का?
तर त्यांनी जे वस्तुस्थिती आहे, जे चाललेलं देशाचं राज्याचं राजकारण आहे, त्या पार्श्वभूमीवर त्यांनी ती त्यांची मतं मांडलेली आहेत. निश्चितपणे त्या संपूर्ण भूमिकेला वैयक्तिक Rajan salvi म्हणून पाठिंबा असेल. शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाच्या वतीने ती जी भूमिका असेल ती पक्ष नक्की जाहीर करेल.
पण त्यांनी केलेल्या गंभीर आरोपांची चौकशी व्हावी का?
हा, त्यांनी जे आरोप केले ते त्यांना आलेले अनुभव, त्यांच्याकडे असलेली माहिती, त्याच्या आधारे आरोप केले असतील. आरोपांमध्ये तथ्य शंभर टक्के असू शकतं आणि म्हणून त्या आरोपाची चौकशी व्हावी अशा त्याचं माझं या ठिकाणी स्वतःचं मत आहे. वर्षानुवर्षे या ठिकाणी शिवसेना भाजपा युती असताना शिवसेनेचं त्या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेब गटाचं त्या ठिकाणी उमेदवार होता. त्यानंतरच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाकडनं उमेदवार दिला गेला, शिवसेनेकडनं गेले दोन टर्म लोकसभेकरता विनायक राऊत साहेबांना संधी दिली. दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस साली दोन्ही निवडणुकीमध्ये चांगल्या मताधिक्याने ते निवडून आले आणि म्हणून आमच्यासमोर भाजपचा उमेदवार येऊ दे, आमच्यासमोर अजितदादा गटाचा उमेदवार येऊ दे आणि आमच्यासमोर शिंदे गटाचा उमेदवार येऊ दे, आम्ही त्यांना आमच्या ठिकाणी निश्चितपणे चांगल्या तऱ्हेची लढत देऊ.